आज मी नाही बोलणार, आज प्रेरणा बोलेल. माझी मिमिक्री करते, बोल. माझी ऍक्टिंग करून दाखवत होती, दाखव.
काय लागू?
माझी ऍक्टिंग करत होती ना.
तर मंडळी, आम्ही जातो नाही इलो.
मला बोलायला नाही येत ना, म्हणून ही अशी ऍक्टिंग करते. आता कर.
चल्लो केशरी चल्लो.
<laughs> नाही, नेहमीप्रमाणे मला ना हे होतं काय, मी व्हिडिओ घेऊ नाही शकत घरी शिवून.
तर मयुरीची आज केसरीतली सेकंड टाइम आणि माझी फोर्थ टाइम केसरी.
आता आम्ही सावंतवाडीला आलो आहे.
केसरीचो पासच काढलो
केसरी, केसरी गाव आहे आणि याचे नाव पण केसरी आहे, KSR global aquarium.
KSR global Aquarium.
चला आतमध्ये फिश बघायला जाऊया. KSR global aquarium.
काय wow, हा ते करायचं चालू आहे रोलिंग. मयुरीचं गावाला नाही जाते कुठे उभी राहते.
इतर कोण नाही करून असे ना
सो आता आम्ही आतमध्ये एंटर होतो आहे.
ऑरेंज व्हाईट कोणतरी देत ना. हो सध्या
हो,
ह्या कर, काय कर माहिती आहे?
खेकडा, ह्याच्यात पण फिश आहे ना.
बंटी
आडो आडो.
हे बघा इथे बर्ड्स. सो हा, ही पाळतात ना.
काय
घे ना.
आणि ते तिथे आहे लांब.
पंचूचा फोन कर, पंचूचा. ते आलेत का? हा डोम मध्ये पाठव लवकर, कारण ते
कुठे आहे? ह्याच्यात दिसतंय.
असं काय जरा थांब ना, फोटो काढून दे ना. थांब थांब थांब. पोपट बघा, पोपट. ठीक आहे, तू जेव्हा बोलशील ना.
काय आहे तिथे?
हा
काय काय काय
तर इथे काय आहे?
काय तुमका जे जशी काय माहिती असेल.
बियर्डेड ड्रॅगन.
नाव, फक्त नाव वगैरे काय असं ना, बाकी काय नाही.
हो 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 हो
कुठे आहे?
तिथे कोण आहे? हे बाई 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 बाई.
बियर्ड ड्रॅगन आहे हा, ठीक आहे.
ई हा बघ,
आणि ही फिमेल आहे, सध्या एकच आहे आपल्याकडे.
फिमेल आहे. झोपली काय ग तू?
आणि या खायला खाणं पिणं वगैरे सांगितलं चालेल.
हो चालेल.
यांना इन्सेक्ट वगैरे लागतो खायला. आणि त्यामध्ये आहे स्पायनिटल इग्वाना,
इग्वाना.
परत घेतो ना, आलाय तो, त्याचं नावच नाही आलं.
कुठचा वाला?
ह्या आता
स्पायनिटल इग्वाना,
एक मिनिट, परत एकदा घ्या. मयुरी
तो नाही घेतला तरी चालेल, ते घेतलंच तरी चालेल. तो नाही, तो असं सांगता सांगताच घे, म्हणजे तेवढा टाइम जाणार.
स्पायनिटल इग्वाना.
थांब एक मिनिट दाखवतो तुला.
ते पकड.
हा
आपल्या इकडे घोरपड बोलतात.
विषातला प्रकार आहे.
कुठे आहे घोरपड?
ठीक आहे.
पाल आहे.
हे बघ मयुरी, ऐक बघ, हा बघ आपण घेतलं हा बघ.
<laughs> मी पाल बोलते, I am sorry. ह्याचं नाव काय?
हो.
Black tea tree monitor. Black. शायद तुम्हाला दिसत नसेल. ओ my God, किती मस्त आहे मोठा ग्रीन.
काय पकडला नव्हता हातात?
पण हा छोटा पकडलेला ना.
नाही, एवढाच होता तो.
नाही, छोटा होता नॉर्मल. हा बा, इथे रेड आहे
ते बघ, हा.
आणि हा डेंजर आहे. मस्त आहे हा.
हा.
ए हा बा, अजून एक आहे.
हा पकड बंटी, ये मयुरी, मयुरी, मयुरी.
हा बघितला? नाही बघितलं तर दिसतच नाही. थांब ना, आली.
मस्त वाटतं बघ तुला.
अरे खाज आली, खाजवते थांब मी. मम्मी
खाली मारतात त्याच्यात
मंदार मला पण.
असं पुरा हातावर लोड घ्या.
होय. बंटी मराठी नाही हा.
काय इगुआना तो ग्रीन
ग्रीन इगुआना.
ही गोवा नाही
इगुआना. कसं वाटतंय? मस्त.
थांब, ते जास्त असे थोडे थोडे फुटेज घ्या. थांब, मी घेतोय.
त्याचं नख लागणार, थांबा, त्याला शांत करा.
मी देतो
हो, असं घेतलं नाही
अग्रेसिव्ह नाही ना?
हातावर तुमच्या.
ओम नमः शिवाय.
हे बघा, असं पुरा असं हात टाका.
नाही तर काय झालेलं माहित आहे ना?
मी जसं पकडले ना त्या हिशोबामध्ये
ह्याचं थरथरा नको, दोन हातान धरा.
थांबा एक मिनिट, त्याचा हात बघ.
असं एका हातान धरून तुका ह्या होत नाही.
त्याला गरम होत आहे की मला गरम होत?
एवढा फास्ट नाही. हो, ह्या साईटीक गेलो ना त्याचं सेंटरला गेलो.
ना,
ह्याचो ह्यो घेतोय मी, ह्यो घेतो.
ओम नमः शिवाय.
चल मयूर घे.
समजा मी पाय तो तिकडे टाका. हा, असं.
थांब बेकू, थांब.
काहीच नाही करणार, रिलॅक्स मध्ये राहत. जेवढे तुम्ही रिलॅक्स तेवढे तो रिलॅक्स होणार.
तू घेतो घेऊ. ए, तू ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे. तो फक्त ब्लॉग साठी उभे त्याच्यात काय घेऊन
ह्याचं नाव काय ठेवलंय? असं काय ना, इगुआना
नाव नाही ना असं
इकडे इकडे मयुरी, असं आडवा कर त्याला.
असं.
हा हा, ओके, रोलिंग.
मोबाईल घेतल्यामुळे आता किती कॉन्फिडन्स.
ओके.
फोटो फोटो घे, म्हणजे फोटो घे.
त्याच्यात फोटो घेऊन ठेवा बंटी, त्यात फोटो घेऊन ठेवा. हा बघ, घ्यायला पाहिजे जरा वेळ आहे हातात नुसता.
इकडे बघ, इकडे बघ.
ते थोडेफार ॲग्रेसिव्ह होतं.
झाला.
हा फ्रेंडली आहे म्हणून आमच्याकडे आला. 6 फूट आहे.
ते बघ जीभ बाहेर काढ काढ
ए आमच्या वेळी जीभ बाहेर का नाही काढली? मस्त आम्ही व्हिडिओ काढले असते ना. हा पण कलर छान आहे.
त्याला ब्लू इगुआना आहे,
ब्ल्यू इग्वाना, ब्ल्यू हाय ग्रीन,
कळतच नाही ना.
रेड इगुआना आतमध्ये. हा लुटिनो
कसे
रेड इग्वाना.
सगळ्यात जास्त
मंदारचाच आहे.
हो, व्हिडिओ कर. डायरेक्ट बाईट करता का?
बाहेर नाही, शेपटी आहे ना, त्या शेपटी
ओके. विषारी असतं का शेपटी?
नाही, विषय असं नाही.
काय नाव म्हटलं?
Lutino, lutino iguana.
हे बघ. Lutino iguana. Duck. ए बोल आता, बोल. मगाशी बोललं तसं बोल.
ए मयुरी.
बोलला तो ओ केला. Black duck. Emu. Bye bye. लहान पोरांसाठी सगळं खेळायला.
हं? हो हो हो.
किती पक्षी आहे बघ, मस्त आहे, वेगवेगळे कलर.
ए या आकाश, ये उभी उडी होती.
ह्याच्यात दिसत पण नसणार. उडलेले. ओ
तो बघ किती फ्रेंडली आहे.
ये चल दे.
ते एवढं फक्त काय बघ.
कुठला वाटतं
हात दे ना, हात देतोय तो.
नाही, जाऊ नको.
ए कोको.
नको, हात फिरव ना, हात फिरव.
असं डोक्यावर फिरव ना, डोक्यावर.
असं फोन तुम्ही असं मागं पुढे मागं पुढे हात नाही लावणार.
हा, असं फिरव. फिरव डोक्यावर. अरे, असं एकदम एकदम शांत जा, एकदम.
राग देऊ नको त्याला.
हा, बस बस बस. अरे, असं नको काढू मयुरी, काढू नको, काढू नको. मग त्याला ते अग्रेशन असणार. नको काढू, सावकाश.
थोडं फनी करायचं असेल ना, मी एक आयडिया देतो. एक नवीन चार पक्षी आले, आलं का लक्षात पिंजऱ्यातले?
चावला. ए, आला आला.
चावला कुठे आहे दाखव.
नाही, पण ते नशीब लागलं नाही ते.
तो लास्ट पिकअप तुम्ही या चौघी आहेत ना, त्यांना आतमध्ये ठेवून पण त्याचे स्नॅप करा.
हे नाही ना, धार नाही ना म्हणून.
हे नवीन आलेले इंट्रोडक्शन, जस्ट फन. जाते, जा आतमध्ये.
मस्त येतोय.
आता कोणाकडे काय देतो आता?
ग्रे आणि पिंक कलर मध्ये दिसले दोन बर्ड.
अच्छा, हा, एकदम. हे या साईडला पण आहे आता.
आफ्रिकन ग्रे पॅरट कहा है वो?
साईडला.
तिथे आहे. आता लांबून कसं
मयुरी, दादा, सॉरी, घेते.
बघा.
बोल ना, बोल.
चला.
दीदी, तू जा आतमध्ये, मी तुझा व्हिडिओ घेते. नाही जा.
ग्रे आणि व्हाईट त्याला जावा स्पॉटेड आहे.
स्पॅरो.
खाली ब्लॅक कलर मध्ये पडले. त्याला बंगाली म्हणतात सोसायटी फिंचेस.
किती.
तिथे जेवढे कलरफुल बर्ड होते ते लोक.
लोबर्डमध्ये आपल्या इकडे ना ह्याला दिसतं ना येलो वाले, तिला लोबर्ड बोलतात, पण ऍक्च्युअल लोबर्ड तो ग्रीन आणि ब्लू हे सगळे दिसतात ना ते.
मस्त वेगवेगळे आहे बघ. येलो कलर मस्त वाटतोय बघ एकदम.
आणि ते ना बजी येतात.
इथे कोण आहे? छोटे छोटे.
इथेच पिल्ल दिलेली असणार ना त्यांनी.
छोटे छोटे आहे मस्त. चल. कुठे? इथे? हा, इथे ते पाय टाकायचं आहे ना, पाय टाकायचा. फिश पा. <laughs> मैं कुछ भी बोलती हूँ.
त्यांच्याकडून ते खाऊ घेऊन हात लावतात ना,
हा हा
कॅमेरा ठेवायचा होता का आतमध्ये?
तसं करूया नंतर.
दोरी बिरी हा काय?
हे घे. काय करतोय तू? दीदी, तुझे व्हिडिओ मी घेते.
हा, थांब.
हे बघ.
हे आतमध्ये ठेव ना. कोणाकडे हा? हे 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 कुठे तरी ठेव ना आता. धर हे आतमध्ये.
पूर्वा, मी पर्स पकड ना जरा लवकर भीक लाव.
ओ my God, पण काय काढला ह्या जाताना कसा?
घे तू का? घे तू का थांब.
नाही नाही, ह्या लागणार नाही. ते दे, ते दे. काय आलं?
त्याने रात्री पार्टी केली.
इकडे हे बघ, हे बघ, हे बघ. आत गेली.
हे पण मस्त आहे.
गरमीची आहे.
ते ह्याला काय बोलतात?
ते काटे सोडतात ते काय?
त्याला काय बोलतात ह्याला?
साळिंद्र साळिंद्र ना?
ह्याला ते बोलतात
तू बोल, तू बोल, तू बोल. साळिंदर बोल.
साळिंदर.
सालिंदर चालेल.
साळिंदर.
हा, मस्त वाटलं रे थंड.
चल ये. असं करतो, व्हिडिओ घेतो, व्हिडिओ घेतो, व्हिडिओ घेतो. वहिनी, हा बघ तुझ्यासारखा आहे.
तुझ्यासारखा आणि हा तुझ्यासारखा.
हे बघ किती लांब.
मोठ्या शार्कमध्ये दिलेलं की
हे पाळतात हा, हे आम्ही आणायचो होते तिकडे आणायला. त्यांच्याकडे फिश पण भेटतात. क्रॉस घे पण दिसत नाहीये. थोडं क्रॉस. आम्ही पण हे वरती तरी सोडलं बघ ना, स्लो मध्ये सोडलं.
लांबून घेतलं तरी येते, रिव्हर श्रिम्प आहेत ना.
भारी आहे.
हो.
हे आहे अमेझॉन ॲक्वेरियम. ह्याच्यात म्हणजे मोठमोठ्या व्हेरायटीचे मासे आपण सोडले जातात. तसा हा ॲलिगेटर गार आहे. इथे ॲलिगेटर गार आहे. आपण पिराणा बघितलेले खाली रेड बेली, त्याच्यातला पाकू पिराण्यामध्ये अल्बिनोवाला इकडे एक आहे आपल्याकडे. आपण शॉवल नथ जो खाली बघितला बारका, त्याच्या मोठ्या व्हेरायटीचा मासा आपण इकडे ठेवला शॉवल नथ. आणि हे आहे रेडटेल कॅटफिश. ते जास्तीत जास्त ॲमेझॉन रिव्हरमध्ये आढळले जातात.
काय
ज्वेल चिकलेट आणि यांची साईज एवढीच होते, लार्ज लार्ज साईज आहे यांची, याच्याहून जास्त वाढ होत नाही.
याच्यातून नाही वाढत.
हो. आणि हे आहेत आपले मुगुना चिकलेट, इम्पोर्टेड चिकलेट पण बोलू शकतो. हे पण आपल्या इंडियामध्ये मिळत नाही, आपण इम्पोर्ट करून इथे दाखवायला ठेवलेलं आहे बाहेरच्या देशात. हे ऑस्कर आहे.
ऑस्कर.
हो, हार्डी फिश आहे एकदम, म्हणजे कुठल्याही वॉटर पॅरामीटरमध्ये ते सर्वाईव्ह करतील असे मासे आहेत. हा फ्लावर हॉर्न, हा मासा सिंगलच राहतो एकटा, बाकी कुठले मासे त्याच्यावर सोडलात तर तो मारून टाकेल.
हा मारतो.
हो.
देसी आहे.
असा का करतो रे तू? सगळ्यांना मारतो.
हे आहे मॉर्फ फिश. आता ते चिकलेट बघितले त्याच व्हेरायटीचे हे मॉर्फ आहेत, पण यांची साईज एवढीच होते, याच्याहून जास्त वाढणार नाही. बाकी दुसरे चिकलेट आहेत ते मोठे मोठे होतात, 7 इंच 8 इंचपर्यंत, हे एवढेच राहतात.
अरे हा बघ, हा झाडाला कसा झाडा.
क्लीन करतात ना ते.
हे तिलापिया फिश आहेत, एडिबल फिशमध्ये येतो, म्हणजे खाणाऱ्या फिशमध्ये हे मोडले जातात.
हे पॅरेट आहेत. पॅरेट फिश जास्तीत जास्त हे हाईड करून राहतात एका कोपऱ्यात साईडला दगडांमध्ये हाईड करून ते लपून राहतात. ही क्रेफिश.
ए वाव.
हे क्रेफिश आपल्या इंडियामध्ये पहिल्यांदाच ब्रीड झाले आहेत आपल्या इकडे KSR global aquarium. म्हणजे हे इम्पोर्टेड क्रेफिश आहेत. इंडियामध्ये कधीच ब्रीड नव्हते झालेले, ते KSR मध्ये आपल्या इथे पहिल्यांदा झाले.
प्रॉन्स हवे?
भारी रे.
हवे?
बाबा, याचं नाव मला
चेंज केली ना सगळी चेंज केली, तिकडे काढले.
ते बघ, तिथे पण आहे दोन दोन तीन असणार. हे बघ.
व्हिडिओ चालू कर. काय व्हिडिओ चालू आहे ना, तो फोनवरती बोलला तर सगळं ऐकायला.
पेशी
अरे जा.
हळूहळू.
सरळ करा, सरळ करा, सरळ करा. राहुला मधीच आता वाटतं. जेवण बघा, इकडे व्हेज वाले असतात. एक नाही, एक, दोन, तीन, चार आणि आम्ही
तुझ्या एक पीस बाकी.
एक पीस बाहेर टाक जा.
चिकन. चला जेवूया.
अरे हा राहिला.
Let's get started.